नमस्कार मित्रांनो, पुणे राज्यात बेकायदेशीर व खोटी कागदपत्रे तसेच केवळ आधार कार्डच्या पुराव्यावर दिलेले किंवा संशयास्पद वाटणारे जन्म-मृत्यूचे दाखले आणि नोंदी रद्द होणार आहेत. याबाबतचे परिपत्रक महसूल विभागाने जारी केलेले असून तहसीलदार, उपविभागीय अधिकारी, जिल्हाधिकारी व विभागीय आयुक्तांना 16 मुद्द्याच्या आधारे जन्म-मृत्यू दाखल्याची तपासणी करण्यात यावी असे सुचविण्यात आलेले आहे. तर जन्ममृत्यू नोंदणी कायद्यात 11 ऑगस्ट 2013 रोजी सुधारणा करण्यात आली होती. यापुढे केवळ जिल्हाधिकारी किंवा सक्षम प्राधिकाऱ्यांनीच या प्रकरणाची फेरतपासणी करावी असे शासनाने स्पष्ट केले आहे. यामुळे आता सर्व नोंदीचा ताळमेळ करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. या प्रक्रियेत सार्वजनिक आरोग्य विभागाच्या मार्च, मे आणि सप्टेंबर 2025च्या शासन निर्णयानुसार कठोर छाननी केली जाईल, अशा सूचना राज्य शासनाने नुकत्याच दिलेल्या आहेत. तर आधार कार्ड हा पुरावा नाही. केवळ आधार कार्डच्या आधारे तसेच शाळेचा दाखला किंवा जन्मस्थळाचा पुरावा नसताना दिलेले दाखले त्रुटीपूर्ण मानून रद्द केले जातील. आधार क्रमांक आणि जन्मतारखेत तफावत आढळल्यास किंवा अर्जदाराने खोटी माहिती दिल्याचे सिद्ध झाल्यास तहसीलदारांनी स्वतः पुढाकार घेऊन पोलिसात गुन्हा दाखल करणार आहेत आणि दाखले परत न केल्यास फरार घोषित करण्यात येणार आहे. यामध्ये रद्द केलेले मूळ प्रमाणपत्र शासनाच्याकडे जमा करणे बंधनकारक आहे. जे नागरिक हे प्रमाणपत्र परत करणार नाहीत किंवा जे पत्त्यावर सापडणार नाहीत त्यांची यादी पोलिसांना देऊन त्यांना फरार घोषित करण्याची कारवाई करण्याचे कडक निर्देश देण्यात आलेले आहेत. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.